नमस्कार, Maharashtra Jansanvad मध्ये आपले स्वागत.
नमस्कार, Maharashtra Jansanvad मध्ये आपलं स्वागत आहे. नागपूर येथे झालेल्या शेतकरी आंदोलनानंतर अखेर मुंबईतील सह्याद्री अतिथिगृहात सरकार आणि शेतकरी संघटनांमध्ये महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीत नक्की काय झालं? सरकार कर्जमाफीला तयार नव्हतं का? कॉम्रेड अजित नवले यांनी या सगळ्याचा सविस्तर उलगडा केला आहे. बैठकीच्या सुरुवातीला तब्बल 1.5 तास सरकारने एकच भूमिका घेतली, कर्जमाफी शक्य नाही. सरकारने सांगितलं, लाडकी बहीण योजना, वीजबिल माफी आणि नमो किसान योजनेसाठी तिजोरी रिकामी झाली आहे, म्हणून आता कर्जमाफीसाठी काहीच पैसे नाहीत. पण शेतकरी संघटनांनी ठाम भूमिका घेतली. नैसर्गिक आपत्तीत शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं आहे, हीच योग्य वेळ आहे कर्जमाफीची. शिवाय निवडणुकीत सत्ताधाऱ्यांनी कर्जमाफीचं वचन दिलं आहे. सरकार कर्जमाफी टाळत राहिलं तर सोसायट्या आणि बँका ठप्प होतील, हा स्पष्ट इशारा शेतकरी संघटनांनी दिला. सरकारने वेळकाढूपणाचा प्रयत्न केला. कमिटी स्थापन करू, अहवाल देऊ असं सांगून गोंधळ माजवण्याचा प्रयत्न झाला. पण शेतकरी संघटनांनी स्पष्ट सांगितलं, आम्हाला कमिटी नको, आम्हाला तारीख हवी. म्हणूनच सर्व संघटना एकमुखाने ठाम राहिल्या. आता प्रश्न, कर्जमाफीसाठी 30 जून 2026 ही तारीख का ठेवली? जर आत्ता घोषणा केली असती तर 30 जून 2025 पर्यंतचं थकीत कर्ज माफ झालं असतं. पण अतिवृष्टीने झालेलं नुकसान हे 30 जून 2025 नंतरचं आहे. म्हणून या शेतकऱ्यांना वंचित राहू नये म्हणून कर्जमाफीची तारीख एक वर्ष पुढे 30 जून 2026 ठेवण्यात आली. आरबीआयच्या नियमानुसार फक्त थकीत कर्जच माफ करता येतं, देय कर्ज नाही. म्हणून ही तारीख शेतकऱ्यांच्या हिताची ठरते. पावसाचा अडथळा, न्यायालयाचे आदेश आणि आंदोलनाच्या ठिकाणी साचलेला गाळ, या सर्व परिस्थितीत सरकारकडून तारीख जाहीर करवून घेणं हा आंदोलनाचा पहिला टप्पा मानला गेला. पण अजित नवले सावध करतात, सरकार अंमलबजावणीत अटी शर्ती लावून शेतकऱ्यांना वगळण्याचा प्रयत्न करू शकतं. म्हणूनच सर्वांनी जागं राहायला हवं, लढत राहायला हवं आणि संपूर्ण कर्जमाफी होईपर्यंत संघर्ष सुरू ठेवायला हवा. ही लढाई अजून संपलेली नाही, कारण शेतकऱ्याच्या न्यायासाठी प्रत्येक आवाज उभा राहतोय. Maharashtra Jansanvad सोबत रहा, लाईक करा.